अंजना स्कूल ऑफ एक्सीलन्स आसेगाव या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड, पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सचिव सुरंजित पल्हाळ, उपाध्यक्ष मोनिका पल्हाळ, मुख्याध्यापिका स्नेहा युवराज पवार, व्यवस्थापक देवसाठे यांच्या प्रयत्नातून करण्यात आले होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष आमले, सरपंच संगीता राजगुरू, संदेश बोराडे, जनार्दन गवळी, राहुल वानखेडे, रफिक पठाण, लक्ष्मण तांबे, सुभाष पल्हाळ, प्रभू बागुल, शरद रावते, परमेश्वर कांबळे, कृष्णा खिल्लारे, मंगेश जाधव, बबन साठे यांच्यासह प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. वर्षभरातील सर्व सण आणि उत्सव आपण कशा प्रकारे साजरे केले पाहिजे याबद्दल मुलांनी चांगल्या प्रकारे आपल्या नृत्याद्वारे आणि नाटकाद्वारे पालकांसमोर सादरीकरण केले. मुख्यतः आषाढी एकादशी, शेतकरी आत्महत्या आणि रामायण यासारख्या प्रमुख विषयांवर देखील कौतुकास्पद असे नाटक सादर करण्यात आले. यामध्ये उपस्थित पालकांकडून कौतुकाचा वर्षाव करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा पवार यांनी केले तर मोनिका पल्हाळ यांनी आभार प्रदर्शन व्यक्त केले. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.